अतिशय महत्त्वाची बातमी, कॅबिनेट पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या पूर्वी Ajit Pawar गटाची बैठक सुरू आहे प्री कॅबिनेटमध्ये आणि या बैठकीमध्ये ManikraoKokate यांनी Ajit Pawar यांच्या भेटीनंतर कानउघाडणी केलेली आहे. Ajit Pawar आणि कोकाटेंमध्ये ही बैठक संपलेली आहे. Ajit Pawar यांनी Manikrao कोकाटेंवरती आपली नाराजी व्यक्त केलेली आहे. कोकाटे तुमच्यामुळे सरकारची बदनामी होतीये असं Ajit Pawar यांनी सांगितलंय. बोलताना आपण भान राखायला पाहिजे, Ajit Pawar यांनी कोकाटेंना सुनावलेलं आहे. Ajit Pawar आणि कोकाटेंमधली जी बैठक सुरू होती थोड्या वेळापूर्वी ती बैठक संपलेली आहे. प्री कॅबिनेट बैठक सध्या सुरू आहे, मात्र ManikraoKokate आणि Ajit Pawar यांची बैठक संपलेली आहे. याच वेळेस Ajit Pawar यांनी कोकाटेंवरची आपली नाराजी स्पष्ट शब्दामध्ये मांडलेली आहे. बोलताना आपण भान ठेवायला पाहिजे असं Ajit Pawar यांनी म्हटलेलं आहे. कृषी मंत्री ManikraoKokate अधिवेशन काळामध्ये त्यांचा रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात त्यांच्यावरती टीका होतीये. विरोधी पक्षांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात टीका केलेली आहे आणि त्यामुळेच कोकाटेंबद्दलचा आज फैसला होऊ शकतो, कृषी मंत्रीपद त्यांचं जाऊ शकतं अशी चर्चा सुद्धा रंगलेली होती. मात्र आता जी भेट झालेली आहे त्यावरती Ajit Pawar यांनी कोकाटेंबद्दलची आपली नाराजी व्यक्त केलेली आहे. दोघांमधली बैठक संपलेली आहे. कोकाटेंमुळे सरकारची बदनामी होती असं Ajit Pawar यांनी त्यांना सुनावलेलं आहे. थोड्याच वेळामध्ये त्यामुळे Ajit Pawar कोकाटेंबद्दलचा फैसला करतात का हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र सध्या दोघांमधली बैठक संपलेली आहे आणि या बैठकीमध्ये Ajit Pawar यांनी तिखट शब्दामध्ये ManikraoKokate यांना सुनावलेलं आहे, त्यांचे कान टोचलेले आहेत. त्यामुळे पुढे काय होतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. आज कॅबिनेटची बैठक आहे आणि या बैठकीपूर्वी कृषी मंत्री पदाचा ManikraoKokate यांचा राजीनामा घेतला जाईल अशी चर्चा रंगलेली होती आणि त्याच दृष्टीने या दोघांमध्ये ही बैठक झाली आहे. सागर कुलकर्णी या संदर्भातली माहिती देत आहेत. सागर, तू म्हणालास प्री कॅबिनेट सुरू आहे, कॅबिनेटच्या आधी कदाचित मुख्यमंत्र्यांबरोबर भेट होऊ शकते का? कारण कदाचित Ajit Pawar यांनी कृषी मंत्री पदाचा राजीनाम्याचा जो निर्णय आहे तो देवेंद्र फडणवीस यांनी घ्यावा असं म्हटल्याचं तू मगाशी उल्लेख केला होतास.
आत्ता राष्ट्रवादीच्या नेत्यांची प्री कॅबिनेट बैठक सुरू आहे. काही क्षणातच ही बैठक संपेल आणि त्यानंतरनं मुख्य राज्य मंत्रिमंडळाची जी बैठकीला सगळे नेते जातील असं म्हटलं जातं. पण अर्थात या बैठकीमध्ये कोकाटेंच्या बाबतीतची नेमकी भूमिका काय घेतली गेलेली आहे हे देखील पाहणं गरजेचं आहे. अजित पवारांनी जे भाष्य केलं होतं त्याची अंमलबजावणी स्वतः ते करतायत का, की फक्त कान पिचका आणि कान कान टोचले अशा स्वरूपाची भूमिका घेत आहेत हे देखील पाहणं गरजेचं आहे. आत्ता जी माहिती मिळते त्यानुसार अजित पवारांच्या समर्थकांच्या काही मंत्र्यांची भूमिका आहे की फक्त Manikrao Kokateच वादग्रस्त नाही आहेत, तर दुसरीकडे एकनाथ शिंदेंचे सुद्धा नेते हे वादग्रस्त आहेत आणि तिथे सुद्धा काही मंत्र्यांवर आरोप आहेत. तर एकाच वेळी दोन्ही बाजूला कारवाई करणं हे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी अपेक्षित आहे. त्यामुळे कोकाटे यांच्याबाबतचा निर्णय जर राज्याचे मुख्यमंत्र्यांना घ्यायचा असेल तर मग ते एकाच वेळी फक्त कोकाटे पुरते निर्णय घेणार नाहीत, तर ते इतर ठिकाणी सुद्धा निर्णय घेतील आणि मग त्यामुळे कोकाटेंच्या बाबतीतच नाही तर संजय शिरसाट असोत किंवा योगेश कदम असो या मंत्र्यांविषयी सुद्धा काय भूमिका असणार आहे हे पाहणं फार महत्त्वाचं आहे. आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या संदर्भातले काही पडसाद उमटत आहेत का हे देखील पाहणं गरजेचं राहील. पण तुर्तास तरी जी सूत्रांची माहिती मिळते त्यानुसार कोकाटेंच्या बाबतीत स्वतः थेट कॅबिनेट मंत्रिपदातून त्यांना डिच्चू देणं, त्यांना बाहेर काढण्याची शक्यता कमी वर्तवली जाते. तुर्तास अभय मिळेल असं म्हटलं जातं आणि एकाच वेळी एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोन्हीकडच्या वादग्रस्त मंत्र्यांच्या बाबतचा निर्णय हे राज्याचे मुख्यमंत्री सर्वेसर्वा देवेंद्र फडणवीस हे घेतील असंही समजतं.
सागर, ज्या पद्धतीनं तू सांगतोय त्यानुसार कोकाटेंना पदावरून काढण्याची जर शक्यता कमी असेल तर आत्ताच्या बैठकीमध्ये जर मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये यावरून चर्चा झाली तर राष्ट्रवादीची शरद अजित पवार यांच्या राष्ट्रवादीची काय स्ट्रॅटेजी असेल त्यावरती बचावात्मक चर्चा झाली असं म्हणायचं मग?
वास्तविकतेत अजित पवार यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे की कोकाटेंचं चुकलेलं आहे आणि त्याच्यावरून त्यांनी नाराजीसुद्धा व्यक्त केलेली आहे. आत्ताच्या बैठकीत मुद्दा उपस्थित होणार आहे की तो फक्त कोकाटेंच्याच वादग्रस्तचा विषय नाही या, तर दुसरीकडे संजय शिरसाट आहेत, जसं योगेश कदम आहेत की त्यांच्याविषयी थेट पुरावेसुद्धा समोर मांडलेले आहेत आणि मग अशा परिस्थितीत त्यांच्या मंत्र्यांच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री काय भूमिका घेत आहेत, त्यांचे नेते एकनाथ शिंदे काय भूमिका घेत आहेत. पण आत्ता जर गेल्या दोन दिवसातल्या घडामोडी पाहिल्या तर एकनाथ शिंदेंनी योगेश कदमांचं थेट समर्थन करताना दिसले. त्यांच्या मतदारसंघामध्ये ज्यावेळेस त्यांनी सभा घेतली होती तिथे रत्नागिरीमध्ये त्या परिसरामध्ये, त्यामध्ये शिंदे समर्थन करताना दिसतात. याचा अर्थ शिंदेकडनं कारवाई करण्याची शक्यता कमी वर्तवली जाते. यामुळे जर शिंदे कारवाई करत नसतील तर अजित पवार सुद्धा भूमिका घेऊ नयेत असाच एक मतप्रवाह आहे. आणि या संदर्भामध्ये आता काय स्टँड घेतात राज्याचेच मुख्यमंत्री, कारण की मुख्यमंत्र्यांना याबाबतचा अखेर ठोस भूमिका घ्यावी लागणार आहे. रा मुख्यमंत्री जर ठरवत असतील की कोकाटेंना मंत्रिपदावरनं बाहेर काढावं लागेल तर अर्थात त्याबाबतचा निर्णय घ्यावा लागणार आहे. पण अजित पवारांकडनं तुर्तास कोकाटेंना मंत्रिपदावरनं काढण्याबाबत अभय मिळण्याची शक्यता आहे. कदाचित पद खात्यावरनं बदल करताना काही बदल होऊ शकतो का, त्यांना कृषी खात्याच्या ऐवजी अन्य खातं दिलं जाऊ शकतं का, अशा स्वरूपाची भूमिका आहे. आणि मंत्रिमंडळामध्ये जर हा विषय निघत असेल तर राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या वतीने भूमिका मांडण्यात येईल की फक्त आपले मंत्री हे अडचणीत नाही आहे, तर शिंदे साहेब तुमचेही अनेक मंत्री अडचणीत आहेत, त्यांच्या संदर्भातली काहीतरी भूमिका घ्यायला हवी आहे मुख्यमंत्र्यांनी, म्हणजे सगळ्याच प्रतिमा मलिन होणार नाहीत आणि सगळ्यांनावर कारवाई केली असा एक संकेत जाईल, संदेश दिला जाईल. तर मग या संदर्भात मग मुख्यमंत्री काय करतात हे देखील पाहणं गरजेचं आहे. पण तुर्तास अजित पवार हे त्यांच्या कोकाटेंच्या समर्थनार्थ येताना पुढे दिसत आहेत. भलेही ते बाहेर भाष्य करत राहिले वेगळे, कारवाई किती करतील याविषयी मात्र एक शंका व्यक्त केली जात आहे.
सागर, अजित पवार आणि ManikraoKokate यांच्या दरम्यानची बैठक संपलेली आहे, मात्र अद्याप राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक सुरू आहे का? या बैठकीमध्ये कोण कोण उपस्थित आहे? कारण मगाशी छगन भुजबळ सुद्धा या बैठकीला उपस्थित होते, तू सांगितलंस.
अजित पवार आणि माणिकराव कोकाटेंची दोघांची बैठक त्यांच्या अजित पवारांच्या दालनातल्या अँटी चेंबरमध्ये झालेली आहे. त्यावेळेस छगन भुजबळ देखील काही वेळ तिथं आले होते. त्यानंतर ना आता प्री कॅबिनेट बैठक सुरू आहे, ज्याच्यामध्ये छगन भुजबळ असतील, दत्ता भरणे असतील, आदिती तटकरे आहेत, हसन मुश्रीफ आहेत, नरहरी झिरवळ आहेत, राष्ट्रवादीचे बहुतेक सर्व मंत्री इथे उपस्थित झालेले आहेत. आणि सहाव्या मजल्यावरच अजित पवारांचं जे दालन आहे तिथेही बैठक सुरू आहे. याच्याबरोबर वरच्या मजल्यावर सातव्या मजल्यावर कॅबिनेट हॉल आहे, तिथे सगळ्या बैठकीसाठी हे सगळे मंत्री काही क्षणात निघतील. तत्पूर्वी इथे सगळे बाहेर सुरक्षा रक्षक आणि सगळे इतर मंत्र्यांचे पी ए देखील थांबलेले आहेत. काही क्षणातच प्री कॅबिनेट बैठक संपेल, कारण की आजची प्री कॅबिनेट बैठक तशी लवकर बोलवलेली आहे. साधारणतः बारा वाजता आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक आहे, त्यामुळे अजून वेळ आहे. अशा परिस्थितीमध्ये कोकाटेंसारखा विषय असेल किंवा राज्यातला आता कॅबिनेटच्या बैठकीमध्ये अन्य कोणतेही अजेंड्याचे विषय असतील त्याची चर्चा आत्ता अजित पवार हे त्यांच्या मंत्र्यांसमोर करतायत आणि त्यानंतरच कॅबिनेटच्या बैठकीला ते जातील.
सागर, ManikraoKokate आणि Ajit Pawar यांच्या दरम्यान जो संवाद झालेला आहे त्यामध्ये त्यांनी फक्त नाराजी व्यक्त केलेली आहे. थोड्याच वेळापूर्वी अंजली दमानिया, सुषमा अंधारे यांनी सुद्धा प्रतिक्रिया देताना हेच म्हटलेलं होतं की कारवाई का केली जात नाही. हा प्रश्न खरं तर उपस्थित होतोय की ManikraoKokate यांच्यावरती एवढ्या मोठ्या प्रमाणात टीका होऊन सुद्धा जरी शिंदेच्या मंत्र्यांबद्दल बरोबर तुलना जरी होत असली तरी सुद्धा त्यांनी केलेली वक्तव्य आणि त्यांचा आलेला व्हिडिओ यावरून कारवाई का केली जात नाही?
परत एकदा प्रश्न जरा सांगावा, आवाज कमी आलेला आहे.
सागर, इतक्या मोठ्या प्रमाणात टीका होतीये, जरी एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांबद्दल तुलना केली तरी सुद्धा कोकाटे यांचा राजीनामा घेऊ नये असा जरी एक सूर असला तरी नेमकी अशा प्रकारची टीका सहन करून आणि पक्षावरती त्याचा परिणाम होत असताना, पक्षाच्या प्रतिमेवरती परिणाम होत असताना Ajit Pawar यांना नेमकी काय अडचण आहे कोकाटेंचा राजीनामा घेण्यामध्ये, या संदर्भात काय माहिती कळते?
वास्तविकतेत आपणास माहीत आहे की ManikraoKokate यांना ज्यावेळेस नागपूरच्या अधिवेशनामध्ये मंत्रिमंडळामध्ये समावेश करण्यात आला होता त्यावेळेस त्या जिल्ह्यातले छगन भुजबळांचा पत्ता हा कट करण्यात आला होता आणि छगन भुजबळ आणि ManikraoKokate हा एक जिल्ह्यातला मोठा एक संघर्ष आहे, तो देखील अजित पवारांनी कानडोळा केला. ManikraoKokate यांचं कायम समर्थन करत आले. इतकंच नव्हे तर गेल्या काही कालावधीमध्ये ManikraoKokate ज्या ज्या वेळेस वादग्रस्त विधानं करतात त्यावेळेस अजित पवारांनी कान टोचलेले आहेत, जाहीर त्यांना सुनावलं सुद्धा आहे, पण तरी देखील ManikraoKokate यांच्या कार्यपद्धतीमध्ये कोणताही बदल होताना दिसलेला नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये मात्र कुठे ना कुठेतरी कोकाटेंचं समर्थन करणं हे अजित पवारांची अपरिहार्यता झाल्याचं दिसून येतं. याचं कारण आहे की नाशिक जिल्ह्यामधलं जर कास्ट कॅल्क्युलेशन जर जातीनिहाय पाहिलं तर एका बाजूला झिरवळ हे आदिवासी समुदायामधून त्यांना मंत्री करण्यात आलेलं आहे, दुसरीकडे छगन भुजबळ आता परत एकदा मंत्री झालेत, ते ओबीसीमधून आहेत, पण मराठा चेहरा असणारे आणि जवळपास चार टर्मपेक्षा जास्त जिंकून आलेले ManikraoKokate हे मराठा कॅन्डिडेट आहेत, मराठा समाजातून येतात, तर त्यांना त्यांच्या पाठीशी राहून Ajit Pawar एक दुसरा संकेत सुद्धा देऊ पाहतायत. त्यांना कृषीसारखं एक महत्त्वाचं खातं सुद्धा दिलं गेलं होतं. या सगळ्या परिस्थितीमध्ये जर कोकाटेंचा राजीनामा झाला तर तो एक चांगला संदेश जाणार नाही असं अजित पवारांना वाटतं. यामुळे Ajit Pawar हे कुठे ना कुठेतरी Manikrao Kokate यांचं समर्थन करताना दिसत आहेत. विशेष म्हणजे भुजबळांच्या ऐवजी अजित पवारांचं प्राधान्य हे कोकाटेंना असण्याचं कारण म्हणजे भुजबळ हे सिनियर आहेत, अनेक भूमिका हे भुजबळ अजित पवारांच्या विरोधात थेट मांडतात, अनेक पक्षांतर्गत स्वतःची वेगळी मतं असणं हे अजित पवारांसाठी डोकेदुखीही ठरतं. अशा परिस्थितीमध्ये मराठा समाजाचं नेतृत्व करणाऱ्या नाशिक जिल्ह्यामधून आणि नगर नाशिक या परिसरामध्ये मराठा बहुल भागामध्ये कोकाटे हे चेहरा असावा असं एक अजित पवारांचा मतप्रवाह आहे. यामुळे कोकाटेंचं समर्थन करणं हे अजित अजित पवारांकडनं वारंवार होताना दिसतंय. त्यामुळेच कदाचित कोकाटेंना वाचवण्याचा प्रयत्न अजित पवारांच्या माध्यमातून केला जातोय असंही म्हटलं जातं.
सागर, Manikrao Kokate यांचा राजीनामा घेण्यासाठी अनेक सामाजिक संस्थांनी आणि कृषी संघटनांनी मुद्दा लावून धरलेला होता, ज्यामध्ये छावा संघटनेने सुद्धा हे सांगितलेलं होतं, त्यांनी अल्टिमेटम दिलेला होता कृषी मंत्र्यांचा राजीनामा घेण्यासंदर्भात, नाहीतर आंदोलन करू अशी भूमिका घेतलेली होती. आज जर या संदर्भातला फैसला झाला नाही तर त्याचे पडसाद काय उमटू शकतात?
वास्तविकतेत छावा संघटनांनी जी भूमिका घेतली होती कोकाटेंच्या बाबतीत ती सूरज चव्हाणांच्या राजीनाम्याने पडदा पाडण्याचा प्रयत्न अजित पवारांच्या माध्यमातून झालेला आहे असं म्हटलं जातं. यामुळेच कोकाटेंना वाचवण्यासाठी सूरज चव्हाणांचा राजीनामा हे अजित पवारांनी घेतला का अशीही चर्चा त्यांच्या पक्षामध्ये सुरू आता खूप जोरदार आहे. वास्तविकतेत कृषी संघटना कृषी मंत्री असणारे कोकाटे यांनी जी ज्यांचे कृत्य आहे म्हणजे ते विधानभवनामध्ये पत्ते खेळताना दिसले, व्हिडिओ गेम ऑनलाईन असण्याचा, परत ते स्वतःच्याच बचावात्मक पवित्रामध्ये मुख्यमंत्र्यांवरच नाराजी व्यक्त केली की मुख्यमंत्र्यांनी व्हिडिओ पाहिला नाही त्यामुळे त्यांनी विधान मांडलेलं आहे. तर दुसरीकडे मी मा मी व्हिडिओ गेम खेळतच नव्हतो, ते खोटे माझ्यावर आरोप करणाऱ्यांविरोधात मी न्यायालयात जाईन अशा स्वरूपाचे आरोप केले गेले. एका बाजूला तुमच्यावर आरोप होत आहेत अशा परिस्थितीमध्ये एक सामाजिक संघटना छावा जी मराठा बहुल नेतृत्व करते मराठवाड्यामध्ये ते देखील तुमच्या विरोधात आहे. अशा परिस्थितीत Manikrao Kokate यांनी कुठे ना कुठेतरी जाहीर माफी मागणं हे अपेक्षित होतं, पण कोकाटेंचा स्वभाव पाहता ते त्यांच्याकडनं झालं नाही आणि त्याच्यानंतरच संघटना आणि बाकीचे इथे लोक जे आहेत ते आक्रमक होताना दिसले. आत्तासुद्धा जर पाहिलं तर छावा संघटना ह्या सूरज चव्हाणांच्या विरोधात नाराजी व्यक्त करत होत्या. त्यांच्या राजीनाम्यानंतरनं फक्त फारसं काही रस्त्यावर आंदोलन होताना दिसली नाहीये छावा संघटनेकडनं, पण वेगवेगळे सामाजिक जे नेतृत्व करणारे वेगवेगळे आता कार्यकर्ते आहेत, अंजली दमानिया असतील, अजून इतर काही शेतकरी संघटना आहेत, त्यांच्याकडनं मात्र कोकाटेंवर कारवाईचा सूर जो आहे तो अधिक आक्रमक होताना दिसतोय. पण अशा परिस्थितीमध्ये Ajit Pawar स्वतःच्या मंत्रालयातल्या एका त्यांच्या जवळच्या नेत्याचं पाठराखण करणार की कारवाई करणार याविषयी शंका कुशंका सुरू होती. आत्ता जी माहिती फक्त मिळते त्यानुसार कोकाटेंविषयीचा कणखर स्टँड घेण्याचे Ajit Pawar किती धाडस करतील याविषयी मात्र शंका आहे आणि जर ते करायचं असेल तर ते राज्यांच्या मुख्यमंत्र्यांच्याच माध्यमातून होईल असंही म्हटलं जातं. Ajit Pawar स्वतःवर कोणतंही वाईटपणा घेण्याची शक्यता यातली कमी वर्तवली जाते. राज्य कॅबिनेट मंत्रिमंडळाचे सर्वेसर्वा प्रमुख असणारे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याच माध्यमातून जर कारवाई झाली तर होऊ शकेल.
नक्कीच.
तुर्तास तरी कोकाटेंना अजितदादांकडनं अभय मिळाल्याची शक्यता अर्धिक वर्तवली जाते.
आणि त्यामुळेच मंत्रिमंडळाच्या बैठकीपूर्वीच्या या बैठका आणि मंत्रिमंडळाची बैठक या सगळ्यांमध्ये घडणाऱ्या घडामोडी अतिशय महत्त्वाच्या असणार आहेत. सागर, अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहिती करता.